कुमारी जान्हवी प्रकाश माने, राहणार शिरढोण, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा हिच्याशी झालेल्या असभ्य वर्तनाबाबत आणि तिच्या कुटुंबियांवर दाखल करण्यात आलेल्या खोट्या गुन्ह्यांबाबत न्याय मिळावा यासाठी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांना निवेदन सादर केले. कुमारी जान्हवी प्रकाश माने ही शिरढोण गावची रहिवासी असून ही एक राष्ट्रीय पातळीवरील कुस्तीपटू आहे. तिने अनेक स्पर्धांमध्ये गौरव मिळवून दिला आहे. दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी कुमारी जान्हवी हिच्याशी असभ्य वर्तन करण्यात आले असून त्या संदर्भात संबंधित व्यक्तींवर अॅट्रॉसिटी आणि पॉस्को कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. परंतु सदर गुन्हा दाखल झाल्याचा राग मनात धरून काही लोकांनी कुमारी जान्हवी हिचे वडील श्री प्रकाश माने आणि आई श्रीमती अमृता चव्हाण तसेच आजी आजोबा यांच्या विरोधात खोटे आणि सूडबुद्धीने प्रेरित गुन्हे दाखल केले आहेत. ही कृती स्पष्टपणे महिला व बालकांच्या सुरक्षेवर हल्ला असून खेळाडू मुलीचा मानसिक छळ व तिच्या राष्ट्रीय पातळीवरील खेळात अडथळा निर्माण करण्याचा परस्पर प्रयत्न आहे. म्हणून राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा यांना विनंती आहे की सदर घटनेचा स्वतःच्या पातळीवर चौकशी आदेश द्यावा. जान्हवी माने आणि तिच्या कुटुंबाला संरक्षण देण्यात यावे. खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी. खेळाडू मुलीच्या भविष्याचा विचार करून तिच्या राष्ट्रीय स्पर्धेतील सहभागासाठी सहाय्य व मानसिक आधार देण्यात यावा. या मागण्या सातारा येथील महिला दरबाराच्या वेळेस त्यांना करण्यात आल्या आहेत.
सविनय जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी आयुष्यमान Sandip jadhav. गेल्या 9 तारखेला शिरढोण या गावी शाळेतील किरकोळ भांडणाचा कारणावरून शाळेत मिटवामिटव झाली भांडणाची शिक्षकांकडून. तर त्याचा राग मनात धरून एका सुवर्ण समाजातील पालकाने एका मातंग समाजातील 2 मुलींना मारहाण केली, अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली, त्याचप्रमाणे जातीवाचक उद्गार काढले आणि अशा बाबतीत पोलीस स्टेशनला आपण जाऊन गुन्हा दाखल केलेला आहे. तर हा गुन्हा दाखल झाल्यानंतर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला, जोडून त्याला पोक्सो अंतर्गत कारवाई झाल्यानंतर मनात राग धरून त्यांनी देखील या मातंग कुटुंब माने कुटुंबियांवर, त्या कुटुंब प्रमुख प्रकाश माने यांच्यावर पोक्सोचा खोटा गुन्हा दाखल करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. याचाच जाब विचारण्यासाठी आणि याच गोष्टीचा न्याय मिळवून देण्यासाठी, कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी आज जिल्ह्यात आपल्या महिला आयोगाच्या प्रमुख रुपालीताई चाकणकर आल्या होत्या. त्यांना देखील आम्ही हे निवेदन दिलेलं आहे की संबंधित बाबतीत योग्य तो तपास करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी आणि यांना पाठीशी घालणाऱ्या या सुवर्ण समाजातील लोकांना पाठीशी घालून त्यांना काउंटर म्हणजे ॲट्रॉसिटीला पोक्सोला काउंटर पोक्सो गुन्हा दाखल करणाऱ्यांवर कारवाई व्हावी या प्रमुख मागणीसाठी आम्ही खरं तर प्रज्ञासूर्य बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. यामध्ये आम्हाला ॲडव्होकेट पायल गाडे दिदी यांची देखील मदत झाली, तर त्यांची या ठिकाणी मी विशेष आभार मानतो. या बाबतीत सविस्तर तुम्हाला सांगेल जान्हवी सांगेल.
जान्हवी सांगू.
नमस्कार, माझे नाव जान्हवी प्रकाश. नमस्कार, माझे नाव जान्हवी प्रकाश माने. 4 वाजता शाळा सुटली होती. शाळा सुटल्यानंतरनं माझ्या बहिणीमध्ये, माझी बहीण नेत्रा आणि आर्या धनवे या दोघींमध्ये काहीतरी शाब्दिक वाद झाला. त्या शाब्दिक वादावरून त्यांना शाळेत शिक्षा देण्यात आली होती. ते झाल्यानंतर ना माझी दुसऱ्या दिवशी सिंधुदुर्ग येथे स्पर्धेला जायचं होते. त्यामुळे मी, माझी आई आणि माझी बहीण आम्ही तिघेजण कोरेगावला चाललो होतो. कोरेगावला चाललो होतो तेव्हा आमच्या घराचे लॉक लावायचे राहिले. त्यामुळे मी आणि माझी बहीण माघारी लॉक लावायला गेलो आणि माझी आई रिक्षात जाऊन बसली. तोपर्यंत रिक्षात आम्ही रिक्षाकडे माघारी येत असताना आर्या धनवे, ज्या मुलीशी भांडणं झालेली, तिच्या घरासमोर आलो. तिच्या घरासमोर आला असता तिचे वडील संजय धनवे हे घरातून बाहेर आले आणि आम्हाला म्हटले, थांबा थांबा. आम्ही थांबलो आणि ते माझ्या लहान बहिणीला म्हटले की तुझी लायकी आहे का, तू माझ्या पोरीसोबत बोलणार, माझ्या मुलीसोबत भांडणार? आणि तिला हात पकडून मारायला लागले. तिला हात पकडून मारायला लागल्यानंतर मी त्यांना विचारलं, तुम्ही माझ्या बहिणीला का मारताय, असं मारू नका, मी माझ्या आईवडिलांना फोन करते, त्यांना बोलवून घेते, तुम्ही त्यांच्याशी बोला. असं बोलत होती तर त्यांनी असं बोलत होते तेवढ्यात त्यांच्या पत्नी त्या असं बोलत होते तेव्हा ते मला म्हटले की तुझी लायकी आहे का, तुला काय करायचं आहे. तसं बोलल्यानंतरनं आशा धनवे पळत आल्या. आशा धनवे पळत आल्यानंतरनं त्यांनी मला आणि माझ्या बहिणीला डायरेक्ट मारायला सुरुवात केली. त्या जास्त मारत होत्या, त्यामुळे मी त्यांना थोडा धक्का दिला. धक्का दिल्यानंतरनं तिथं उभे असलेल्या संजय धनवे त्यांनी मला धक्का देऊन खाली पडले आणि म्हटले, मागत्यांना तुम्हाला मस्ती आली आहे का, आणि मारायला लागले. ते मारायला लागल्यानंतर मी पुन्हा उठले आणि तेवढ्यात ऋषिकेश आला. ऋषिकेश धनवे त्यांचा मुलगा आला. मुलगा आल्यानंतर त्यांनी मला चापट मारली आणि चापट मारून असा
ट्रॅक्टरवर छातीला हात लावून ट्रॅक्टरवर ढकलून दिलं त्यानं.
तुम्ही नका बोलू, तिला बोलू दे. त्यांनी मला चापट मारली. चापट मारून त्यांनी तो मला म्हटला, ए मागट्यांना तुम्हाला मस्ती आली वे, आमच्या नादाला लागतंय काय, बघतो तुम्हाला. आणि मला तो मारायला लागला. अशी त्याच्या मग आईने माझे केस पकडले, त्याने असे केस वगैरे पकडून असं झिंडरल्यासारखं केलं. आणि तिथं असलेल्या ट्रॅक्टरवर त्यांनी मला जोरात धक्का दिला. धक्का दिल्यानंतर मी खाली पडले आणि खाली पडल्यानंतर ना तो ऋषिकेश आणि संजय काका हे दोघं माझ्यासोबत एकदम असे घाण प्रकारचे टचिंग वगैरे करायला लागले. तेव्हा मला माझी मलाच लाज वाटली. हां, आणि मी त्यांनी नंतर ना त्यांनी मला फोन दिला आणि म्हटला, हे घे फोन. फोन दिला आणि म्हटला, तुझ्या गांडीत किती दम आहे दाखव, तुमच्या मी एकटा इथं मराठा आहे, तू मागती काय करू शकती. आणि फोन दिलेला तेव्हा मी माझ्या आत्याला फोन केला आणि आत्याला सगळी घटना सांगितली. त्यानंतर मी पोलिसांना फोन केले. पोलिसांना फोन केले आणि त्या
112ला फोन केला, गाडी काय लवकर आली नाही.
112.
मी पोलिसांना फोन केले, मग कोणच आलं नाही. मग मला वाईट वाटायला लागलं. मी नॅशनल प्लेयर आहे, मी एवढं नाव कमवलेलं, ते कशासाठी कमवलेलं? एवढं कमवलेलं नाव अशा प्रकारे जर वाया जात असेल तर मला एकदम असं नको नको झाले. मला मारत होते तेव्हा मराठा समाजाची जेवढी लोक होती त्यांच्यापैकी एकही वाचवायला नाही आलं.
एक पण गावातले कोणच आलं नाही सोडवाय तिला मध्ये.
मग मी म्हटलं असं जगणं काय करायचंय, आणि मी जीव द्यायला निघाले. जीव द्यायला निघाल्यानंतर समोरून पप्पा आले.
पप्पा आले.
पप्पा म्हटले बाळा असं करू नको, पाया पडतो तुझ्या, आणि मला गाडीवर बसवलं आणि पोलीस स्टेशनला नेलं. पोलीस स्टेशनला नेल्यानंतर ना आम्ही 6 वाजता पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलो. पोलीस स्टेशनला त्या मुलावरती गुन्हा दाखल करायला गेलो. आमचा गुन्हा संध्याकाळी आम्हाला 2:30 वाजेपर्यंत बसून, रात्री 3-4 वाजेपर्यंत बसवून ठेवलं.
3-4 वाजेपर्यंत बसवून ठेवलं आम्हाला तिथं.
त्यानंतर अपोजिट पार्टीला बोलवून घेतलं आणि ते मला असे धमकी वगैरे द्यायला लागले, केस माघारी घे नाहीतर तुला तुला तुझा बाप आणि भाऊ पाहिजे का, आम्ही आमच्या पद्धतीने तुझ्या भावाला बापाला अडकवू.
दोन. बर, तर त्या अनुषंगानं आमची प्रमुख अशी मागणी आहे की संबंधित कुटुंबावर दबाव टाकण्यासाठी त्यांची दारकोंडी केली जात आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचं दळण दिलं जात नाही. रिक्षांमधून प्रवास करण्यासाठी त्यांना मज्जाव केला जातो आणि एकंदरीतच की ही केस यांनी कशी येणे तेणे कारणाने केस मागं घ्यावी यासाठीच त्यांनी हा दबाव टाकलेला आहे. तर माझी प्रशासनाला विनंती आहे आणि मॅडमनी देखील आता आम्हाला अभिवचन दिलं आहे की या बाबतीत योग्य ती चौकशी करून तुम्हाला न्याय दिला जाईल. त्यामुळं प्रशासनाने यावेळेस वेळीच लक्ष देऊन आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा सनदशीर मार्गाने तीव्र ते अतितीव्र आंदोलन आमच्याकडून छेडले जाईल. यास प्रशासन आणि व्यवस्थापन जबाबदार राहील याची नोंद राहावी.
आम्ही गरीब घरचं आहे, गरीब घरचं आहे म्हणून आमच्या पाठीमागं कोणी उभं राहिलं नाही.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
गरीबा घरचं आहे म्हणून, खालच्या जातीचं आहे म्हणून आमच्या पाठीमागं कोणी उभं राहिलं नाही. गरीब खालच्या जातीचा असल्यामुळे माझ्या मुलींना मारत होत्या, महिला बघत होत्या, कुठलीही एक महिला मध्ये शिरली नाही भांडणं सोडवाय, उलट बघत बसल्या जास्त. माझ्या मुलीचं जीवन आता उद्ध्वस्त होण्याची वेळ आली. तिला ट्रॅक्टरवर ढकलून देण्यामुळे ती आता परत खेळू शकणार नाही.
मणक्याला घ्या.
मणक्यात तिचा गॅप पडलेला आहे. तिला आता दवाखान्यात नेऊन दाखवायचं आहे अजून एकदा. काल पण नेलं दवाखान्यात, आता आणखीन अजून पण न्यायचं आहे त्याला दवाखान्यात. ज्या गावच्या मातीत मुलं घडली, ज्या गावचं मुलांनी नाव जगाच्या कानाकोपऱ्यात बाहेर देशात पोहोचवलं, त्याच गावानं माझ्या मुलांचं करिअर मातीमोल केलंय आणि माझ्या आता पोरांचं पुढचं भविष्य सगळं खराब केलंय गावानं. गावानं चुकीच्या माणसाचे गाव साथ देतं, खऱ्याच्या गरिबाच्या खालच्या जातीच्या पाठीशी शिरढोण गाव कधीच उभं राहत नाही. आम्ही गरीब घरचा आहे, मांगाचा आहे, आमचा यात काय गुन्हा आहे? आम्ही त्या जन्माला आलो त्यात काय आमचा गुन्हा आहे? काय जरी झालं तरी माझ्या पोरीला न्याय भेटला पाहिजे. तिला न्याय भेटवणार तेव्हाच मी मरणार.
न्याय तर भेटलाच पाहिजे, पण माझ्या पप्पांवरती खोटा गुन्हा दाखल केलेला तो पण माघारी घेतला पाहिजे.
आणि माझा नवरा आता 8 दिवस झाला, आज 8 दिवस झालं नवरा माझा त्यांच्या भीतीपोटी कुठं गायब आहे. फोन नाही, काय नाही, काय नाही. आम्ही घरात नदीच्या कडेला पडक्या घरात भेत भेत राहतोय. पुरी माझ्या तापानं हुंबते त्या, फडफड उडते त्या. मी बसत उठत चाललंय माझं कसं कसं. मी 8 दिवस झालं कोरेगावला येते सारखी, रोज ये जा ये जा करते. सासू सासरं पण माझं अपंग आहे, तर घरी असते तिथे. आमच्या घरात कोणच नाही आणि पोलीस बी जास्त दखल घेत नाहीत.